नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे. आज आपण एक अतिशय हृदय पिळून टाकणारी बातमी घेऊन आलो आहोत. एका शिक्षकांचे मृत्यू, शाळेच्या ड्युटीवर असतानाच अकाली प्राणज्योत मावळली. शिक्षक म्हणजे समाजाचं मन घडवणारा कारागीर, पण आज एका अशा कारागीरचा हात थांबला आहे. शाळेच्या वर्गातून थेट देवाघरी प्रवास करणाऱ्या शिक्षकांची ही मन हेलावून टाकणारी कथा. दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा येथे राहणारे वयाच्या अवघ्या 45व्या वर्षी पंडित लोटन कुंभार यांचं अकस्मात निधन झालं. ते प्राथमिक विद्या मंदिर, कोंडवडा गल्ली या शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. सकाळच्या शाळेच्या नेहमीच्या दिवशी पण अचानक शाळेमध्ये त्यांना घाम यायला लागला, चक्कर यायला लागली आणि शरीर अस्वस्थ होऊ लागलं. आसपासच्या शिक्षक तात्काळ धावले. त्यांना सरांनी मगर डॉक्टर यांच्या दवाखान्यात घेऊन गेले, पण दुर्दैवाने दवाखान्यात पोहोचताच सर कोसळले. डॉक्टरांनी अक्षरशः शर्थीचा प्रयत्न केला. इतकंच काय, डॉक्टर सुद्धा घामाघूम झाले होते, पण अखेर नियतीने खेळ खेळला आणि प्रयत्नांना यश आलं नाही. पंडित लोटन कुंभार सर हे शिक्षकी पेशात प्रामाणिक, समर्पित आणि विद्यार्थ्यावर अपार प्रेम करणारे होते. त्यांची पत्नी सुद्धा त्याच शाळेमध्ये शिक्षका म्हणून कार्यरत आहेत. एक मुलगा रशियात MBBSचं शिक्षण घेत आहे, तर मुलगी शिक्षणात उत्तम प्रगती करत आहे. घरात आई, वडील, पत्नी, मुलगा, मुलगी आणि त्यांना पाच बहिणी आहेत. हा एकुलता एक भाऊ होता. सर्वावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घरातील हा एकुलता एक भाऊ आणि कुटुंबाचा आधारस्तंभ. सध्या या घटनेचा तपास पाचोरा पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. मित्रांनो, आपण सगळे शिक्षक समाज घडवणारे आहोत, पण या धावपळीत स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देणं आपण विसरत नाही ना? पंडित सरांसारख्या शिक्षक हरपणं म्हणजे समाजाचं मोठं नुकसान आहे. थोडं स्वतःसाठी थांबा, नियमित आरोग्य तपासणी करा, कारण शिक्षक जिवंत असेल तरच शाळा जिवंत राहील आणि विद्यार्थ्यांचं भविष्य उजळेल. पंडित लोटन कुंभार सरांना Aarogyadoot News तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्या परमेश्वरांच्या चरणी शांती लाभो. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.